खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214. सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचा आदर्शवत उपक्रम-आमदार डॉ. विश्वजित कदम. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शेतकरी, 12 बलुतेदारांचा सन्मान सोहळा. आजच्या आधुनिक युगातही ग्रामीण संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या व्यक्तींचा गौरव होणं ही अत्यंत आनंदाची बाब आहे. सोनाई चॅरिटेबल ट्रस्टने गेली 25 वर्ष सामाजिक बांधिलकी जपून जे समाजोपयोगी उपक्रम राबवले आहेत, ते कार्य आदर्शवत आहे, असे प्रतिपादन आमदार डॉ. विश्वजित कदम यांनी पलूस येथे केले. येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पारंपरिक व्यवसाय जोपासणारे 12 बलुतेदार आणि आजही पारंपरिक बैलजोडीच्या माध्यमातून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. ग्रामीण संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या या मान्यवरांना गौरवचिन्ह, शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉ. विश्वजित कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आई कुठे काय करते फेम लोकप्रिय मराठी अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर उपस्थित होत्या. आमदार डॉ. कदम यांनी यावेळी बोलताना सोनाई चॅरिटेबल ट्रस्टने 25 वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपली असून त्यांचे कार्य इतरांसाठी आदर्शवत आहे, असं मत व्यक्त केलं. प्रमुख पाहुणे अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर म्हणाल्या, मातीशी नाळ जोडून ठेवणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान म्हणजे आपल्या मातृसंस्कृतीचा सन्मान आहे. हा उपक्रम इतरांनीही आदर्श म्हणून घ्यावा. या सोहळ्याला उपस्थित खासदार विशाल पाटील म्हणाले, ग्रामीण समाजाचा पाया म्हणजे पारंपरिक बलुतेदार वर्ग. त्यांनी शेकडो वर्ष समाजाची सेवा केली. अशा कार्यकर्त्यांचा सन्मान करून सोनाई ट्रस्टने ग्रामीण संस्कृतीला खरी दाद दिली आहे. या कार्यक्रमाला खासदार विशाल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, मानसिंग बँकेचे संस्थापक जे. के. जाधव तसेच पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत माजी गटनेते सुहास पुदाले यांनी केलं, तर ट्रस्टचे संस्थापक गणपतराव पुदाले यांनी प्रास्ताविकातून ट्रस्टच्या 25 वर्षाच्या कार्याचा आढावा घेतला. सोनाई ट्रस्टने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त घेतलेला हा उपक्रमशील पुढाकार समाजातील सर्व घटकांना प्रेरणादायी ठरला आहे. याप्रसंगी भरत इनामदार, गणपतराव सावंत, शरद शिंदे, विशाल दळवी, विक्रम पाटील, संजय पवार यांच्यासह परिसरातील महिला, अनेक मान्यवर उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धीरज भिंगारदेवे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जयंत कदम यांनी मानले आहे.
जे TV channel आहेत, या TV चॅनलवर गेले काही वर्षांपासून सासूंवर आणि सुनांवर बरेच मालिका होत आहेत असं आम्ही ऐकतो. पण कारण ते तर नाट्यच असतं रोजचं आणि खरं नाट्य तिकडं चालत असतं, पण त्याचा फायदा तोटा इकडं सोसावा लागतो. सगळे पुरुष पण हसले बघा. आणि या सगळ्या ह्याच्यात आईवर एखादी मालिका म्हणजे ती काय आता मी आवर्जून पाहीन आणि आवर्जून पाहिल्यानंतर माझी प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला कधीतरी व्यक्त करेल. आज तुम्ही इथे माझ्या मतदारसंघामध्ये आदरणीय गणपतराव पुदालेंच्या अप्पांच्या विनंतीला मान देऊन या सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या या अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलात. मी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही आमच्या सगळ्या माता भगिनींचा
खूप लोक थांबलेले आहेत. एवढ्या पावसात आप्पा अजूनही लोक या परिस्थितीत सुद्धा थांबली, हा तुमच्या प्रेमासाठी थांबली, तुम्ही केलेल्या कामासाठी थांबली. प्रत्येक वेळी मागच्या आपण एका कार्यक्रमात गेलो तेव्हा आपण रिटायर लोकांचा सन्मान 80, 70, 80 वर्षाच्या वरच्या लोकांचा तुम्ही त्यावेळी सन्मान केला, तुम्ही गरीबाचा केला, तुम्ही कष्टकऱ्याचा केला, आज शेतकऱ्यांचा करताय. प्रत्येक घटकाला सुद्धा वाटलं पाहिजे की आम्हाला कोणतरी विचारते, घरची कधी कधी विचारत नाही. आपा तुम्ही अशा लोकांना सुद्धा आज इथं विचारलं, बोलवलं, मान देताय. आपा तुम्ही असं कार्य चांगलं करत राहा, तुमच्या हातातून असं लोक
दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. सूर्यकुळाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. प्राक्तनाचा अंधार तिथे प्रकाशाचा गाव न्यावा. ज्यांच्या अंगणात ढग झुकले त्यांनी ओंजळ पाणी द्यावे. आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. ज्यांचे जन्म मातीत मळले त्यांना उचलून वरती घ्यावे. ज्यांचे जन्म मातीत मळले त्यांना उचलून वरती घ्यावे. आणि मला असं वाटतं हेच कार्य तुम्ही करत आहात गेली 25 वर्ष आणि अखंड कराल आणि बडी जिंदगी नक्की जगाल आणि आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
देणार हा विचार करून ह्या लोकांचे सत्कार आपण घेतले, त्यांना एक स्वाभिमान वाटावा आणि आपल्या या नवीन पिढीला कळावं की आपल्या गावची हे पूर्वीची लोकांनी अजून त्यांनी राखून ठेवले. तर अशा पद्धतीनं कार्यक्रम घेतला. तर जास्त वेळ घेत नाही मी, फक्त येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब खासदार साहेब असतील, सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि काहीतरी सामाजिक काम ज्या कामात गावामध्ये ज्या घटकामध्ये ही जी कमतरता वाटते आपणाला किंवा हे नाही हे करायला पाहिजे, सगळ्यासाठी आपण ते प्रामुख्याने केलं पाहिजे. स्पेशल आपलं एक लक्ष असते महिलांच्या बाबतीत असते की महिलांना कुठं त्रास होतोय का, काय होतं, काय गरज आहे तिथं, मग त्यांना ते त्याचं वाटप केलं जाते. सगळ्या समाजाला आपण इथं पुढे सांभाळून घेऊ आणि मला जेवढी ताकद माझी देव मला देईल त्या पद्धतीनं हे ट्रस्टच्या माध्यमातून.